नमस्कार प्रेक्षकांनो, तर आपण बघतोय आई आणि बाबा रिटायर होत आहेतचा आजचा एपिसोड. एपिसोडच्या सुरुवातीलाच बघा, इथे आई काहीतरी बाहेर करतायत, तर बाबा ना कसली तरी प्लेट घेऊन त्यांच्या पाठोपाठ इथे बाहेर आलेले आहेत. आता बघूया या दोघांचा समजूतदारपणा आपल्याला कसा पाहायला मिळतोय ते, किंवा बाबांनी आईंसाठी काय आणलंय ते. तर इकडे बाबांना डायरेक्ट घास काढतात आणि आणि भरवतात. तर आई विचारतात काय आहे, तर बाबा म्हणतात हा खाण्याशिवाय तुला ऑप्शन नाही आहे. तर आई म्हणतात अहो पण काय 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 करताय असं म्हणून विचारतात आई, काय आहे? तर बाबा म्हणतात कसा झाला? तर आई म्हणतात अहो लहान मुलांना जसं चोरून औषध भरवतात ना तसा तुम्ही भरवलात घास मला. तर बाबा विचारतात कसा झाला सांग ना. तर आई शांतपणाने खातात आणि म्हणतात बरा झाला आहे, अगदीच काय वाईट नाही झाला. तर लगेच बाबा म्हणतात वाईट झाला ना, अगं तुझ्यासाठी केला होता गं मी फोडणीचा भात, तुला नाही आवडला? तर आई म्हणतात अहो तुम्ही माझ्यासाठी काय केलं तर ते मला आवडलं नाही, असं कधी होईल का? तर बाबा म्हणतात खरंच? तर आई म्हणतात अगदी खरं, खूप मस्त झाला आहे, छान असं म्हणतात. आणि कशासाठी हे सगळं असं विचारतात. मग बाबा म्हणतात तू समीरसाठी नवस बोलली होतीस ते का नाही सांगितलंस तू मला, असं विचारतात बाबा. तर आता आई गप्प झाल्यात बरं का, म्हणजे काय बोलायचं आईंना पण सुचत नाही आहे. बघूया आता पुढे काय काय घडतंय ते, तुम्ही हा एपिसोड शेवटपर्यंत बघत राहा. तर इकडे अनिकेत ना फेऱ्या मारतोय सारखं इकडून तिकडे. आता समीर आलाय त्याच्या बाजूला आणि तो म्हणतो काय हो सकाळी सकाळी शतपावली आणि तेही टॉवेल घेऊन, वा वा असं म्हणतो. तर अनिकेत म्हणतो शतपावली कसली, अख्खं मॉर्निंग वॉक झालाय माझा, मिताली गेले आंघोळीला. तर प्रेक्षकांना समीर पण म्हणतो मिताली आंघोळीला गेली तर तुम्ही तो टॉवेल ठेवून द्या बाजूला, मला सांगा मेहंदी कुठं येतं असं विचारतो समीर. रमी येते? तर अनिकेत दोन्हीला नाही उत्तर देतो. गड्डा जबू येतो? तर लगेच अनिकेत म्हणतो नाही भिकार सावकार येतो. तर अनिकेतला समीर म्हणतो आपण खेळूया, राहू दे हे सगळं. तर अहो 10ची मीटिंग आहे माझी, काय आहे तुमचं? मग त्याच्यानंतर समीर विचारतो सकाळी 10ची की रात्री 10ची? तर अनिकेत म्हणतो सकाळची. तर समीर म्हणतो मग या मीटिंगला पोचणं तुमचं मुश्किल आहे. नाही एक वेळ रात्रीची असेल तर तुम्हाला अटेंड करता येईल मीटिंग, सकाळची असेल तर तुम्ही मिस कराल. तर अहो काय चेष्टा करताय गरिबाची असं अनिकेत म्हणतो. ही मिताली ना एकदा बाथरूममध्ये गेली की बाहेर येणं मुश्किल. तर समीर म्हणतो एवढ्या वर्षाचा तुमचा एक्सपिरियन्स आहे ना, अहो एक वेळ डोंबणारी म्हैस बाहेर येईल लवकर, पण आमची मिताली छे अजिबात यायची नाही. तुम्ही एक काम करा ना, तुम्ही तुमच्या बिल्डरला सांगा की आता जो काही तुमचा फ्लॅट मिळणार आहे ना तुम्ही एक्स्ट्रा बाथरूम द्या म्हणून सांगा. तर लगेच अनिकेत म्हणतो एक चांगली आयडिया आहे, लोकं कसं एक्स्ट्रा पार्किंग एरिया वगैरे मागतात ना, तसा मी एक्स्ट्रा बाथरूम मागेन आणि मितालीला एकदाच पार्क करून टाकेन मी तिथे, असं दोघी चेष्टा करतात. पण वाजले किती? तर समीर म्हणतो 9. तर अनिकेत म्हणतो म्हणजे आज उशीर होणार मला मजबूत. तर त्याच्यानंतर समीर म्हणतो माझ्याकडे उपाय आहे, तुम्ही एक काम करा, तुम्ही आमच्या बाथरूममध्ये जा, मिताली बाहेर येईल तोपर्यंत तुमची तिकडे मीटिंग सुरू होणार, मी सांगतो. तर अनिकेत म्हणतो पण माझ्यामुळे कोणाची अडचण नाही होणार ना? तर समीर म्हणतो कोणाची अडचण होणार नाही, सीमाचं आवरून झालेलं आहे, माझ्याकडे वेळच वेळ आहे, तुम्ही काळजीच करू नका हो, या हो या. तर समीर म्हणतो, समीरला अनिकेत म्हणतो नको नको माझ्यामुळे उगाच अडचण नको. तर समीर सांगत असतो अरे कोणाला अडचण होणार आहे, अहो जावई बापूंची अडचण, बाबा या या काय होणार नाही, या हो या हो म्हणून असा आग्रह करत ना समीरला अनिकेताला आवरायला आतमध्ये घेऊन जातो. आता ह्याच्यावरनं नवीन ड्रामा होणार आहे असं दिसतंय, बघूया पुढे कसा घडतोय ते. तर आई म्हणतात तिकडे बाबांना, अहो मला तुमच्यापासून मुद्दामून लपवून ठेवायचं नव्हतं हो, पण मला वाटलं की तुम्ही ओरडाल मला आणि मला म्हणजे समीरसाठी काहीतरी करायचं होतं, तर नेहमी स्वतःच्या मनाप्रमाणे करतेस तू, आता मी काल नसतो, तू पडली असतीस, कुठे लागलं बिगलं असतं तर. पण आई म्हणतात बाबांकडे बघून, पण तुम्ही होतात ना, असं प्रेमाने म्हणतात, माझा विश्वास आहे, जेव्हा जेव्हा मला गरज असेल ना तेव्हा तुम्ही माझ्यासोबत असाल, दृढ विश्वास आहे माझा हा, मग कशाला घाबरायचं. तर बाबा म्हणतात छान, म्हणजे न सांगता सवरता मनाला येईल तसं वागायचं आणि वर हे असं बोलायचं, नाही नाही मी सुद्धा आता ठरवलेलं आहे. ताई म्हणतात काय? तर बाबा म्हणतात तू दिवसातून एकदाच खाणार असं नवस बोलली आहेस ना, मग दुपारच्या जेवणातला एक पदार्थ मी करणार आणि तो मी माझ्या हाताने तुला भरवणार असं सांगतात, आणि तो कुठलंही कारण न देता खायचा आहेस असं बाबा म्हणतात. मग आई म्हणतात कारण कशाला देईन, आता रोज मला असं तुम्ही घास भरवणार हे जर मला माहिती असतं ना तर याआधीच मी उपवास धरले असते असं म्हणतात बाबा. आणि आई दोघं खळखळून हसतात बरं काही, ते छान वाटतंय दोघांना असं हसताना बघून. तर आई म्हणतात मगाशी मला फोडणी दिल्याचा वास आला, मला वाटलं मगाशी स्वीटी गेली असेल स्वयंपाकघरात. तर बाबा म्हणतात स्वीटी तिला माहिती आहे तरी काय, तिला काय माहिती आहे माझ्या बायकोला असा वाटाणे घातलेला फोडणीचा भात आवडतो ते. असं म्हटल्यानंतर बाबांना हळूच आईला एक घास भरवतात. आई म्हणतात अहो काय आहे? तर बाबा हसतात. मग आई म्हणतात खरंच छान झालाय, तुम्ही खाल्लात का? तर बाबा म्हणतात मी कसा खाणार? तर आई म्हणतात आता मी खाल्ल्याशिवाय तुम्ही खाणार नाही असा नवीन नेम करताय की काय? तर बाबा म्हणतात नाही नाही तसं काही नाही, पण ना स्वतःच्या हाताने खाणार नाही असं नेम करायचा विचार करतोय मी. तर आई म्हणतात अहो काहीतरीच काय चाललंय तुमचं. तर बाबा म्हणतात स्वतः मात्र माझ्या हातातून भरवून घेतलं, आम्हाला कोण भरवणार असं विचारतात. तर आई म्हणतात अहो पण माझे हात बघा. तर बाबा म्हणतात त्यात काय झालं? आणि मग ते हात आहेत ना ते शर्टाला पुसतात बरं का धरून सगळे. आई म्हणतात अहो काय काय चाललंय, शर्ट खराब झाला तुमचा. तर बाबा म्हणतात अगं होऊ दे गं, कमाल करता तुम्ही पण असं म्हणतात आई. आणि आईसुद्धा प्रेमाने ना बाबांना घास भरवतात बरं का. चला अशी प्रेम जपण्याची आपल्याला नवीन पद्धत शिकायला मिळाली बरं का. तुम्ही चांगला आपण घेऊया या सिरियलमधून. तर आई म्हणतात आजचा दिवस खूप चांगला जाणार आहे. तर बाबा म्हणतात कशावरून? तर आई म्हणतात आज खूप दिवसांनी तुमच्या चेहऱ्यावरती असं हसू पाहिलं ना म्हणून. आणि बाबा एकदम आईला जवळ घेतात बरं का, आणि इमोशनल झालेत आई आणि बाबा दोघं पण. आपल्याला सुद्धा थोडंफार इमोशनल व्हायला होतं ना हे असं बघून. खरंच असं प्रेम ना आपल्याला मिळत राहणं गरजेचं आहे आणि आपण सुद्धा ते टिकवणं गरजेचं आहे. तर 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 प्रेक्षकांना आता सीमा आली आहे धावत धावत तिकडे. तर समीर म्हणतो सीमा तुझं काय आहे, थांब थांब थांब. तर सीमा म्हणते काय कोण गेलं आहे आतमध्ये असं विचारते. तर समीर म्हणतो अनिकेत राव गेले. तर सीमा म्हणते काय ते काय करतायत आपल्या बाथरूममध्ये असं विचारते. तर समीर म्हणतो बाथरूममध्ये काय करणार आहेत ते? नाही हे बघ आंघोळीला गेले ते, म्हणजे मीच त्यांना सांगितलं होतं, पण तुझं झालं ना आवरून असं विचारतो तो समीर सीमाला. मग सीमा म्हणते अरे माझं घड्याळ आतमध्ये राहिलं आहे, तू असं कसं कोणालाही बाथरूममध्ये जाऊ दिलंस? तर समीर म्हणतो हळूहळू असं कसं म्हणजे अनिकेत राव आहे ते अगं, आणि म्हणजे मितालिनीने बाथरूम अडवलं आहे. मग सीमा म्हणते म्हणजे घरातले लोक राहिले बाजूला आणि ही दोघं आता बाथरूम अडवून बसणार आहेत का असं विचारते बरं का सीमा. आणि समीरला आता बोलायचं काय कळत नाही, तो म्हणतो हळू बोल ऐकतील ते. तर सीमा म्हणते अरे माझं घड्याळ राहिलं आहे त्याचं काय करू? तर समीर म्हणतो ठीक आहे ना, एक दिवस जा ना बिना घड्याळाची, एवढं काय आहे त्यात. तर सीमा तोंड वाकडं करते. तर समीर म्हणतो फोन आहे ना तुझ्याकडे, 10 वेळा तू फोन काढत असते त्यावेळी बघायची वेळ. तर सीमा म्हणते म्हणून तुला मी म्हणत असते मला माझं सेपरेट घर हवं आहे, म्हणजे असं कोणी घुसखोरी नाही करणार. तर सीमा अरे तू काय बोलतेस, घुसखोरी वगैरे काय बोलतेस तू, काही दिवसांचा प्रश्न आहे, ते काय कायमचे आलेत का असं समीर विचारतो. तर सीमा म्हणते तू नेहमी असं म्हण, अरे आपल्या लग्नाला किती वर्ष झाली, थोड्याच दिवसांचा प्रश्न होता ना, आता किती वर्ष गेली आणि आता आपण काय करतोय, आपण इथे अजूनही इथेच या गर्दीत असं सीमा म्हणते. निदान इतके दिवस ना रूम तरी शेअर करावी लागत नव्हती, आता तेही फ्रीडम नाही राहिलं. समीर म्हणतो सीमा अगं हळू जरा ऐकू जाईल त्यांना, आणि प्रॉब्लेम कुठे आहे तुला, तू ओव्हर रिॲक्ट करतेस असं नाही वाटत का तुला, असं तो विचारतो. झालंय ना तुझं आवरून जा ना तू, मग तुला उशीर होत नाही आहे ना. तर सीमा म्हणते उशीर मला कसं माहीत, माझ्याकडे आहे घड्याळ, माझं घड्याळ आतमध्ये राहिले ना असं सारखं म्हणते. हे बघ समीर, मी कधीच घड्याळाशिवाय ऑफिसला जात नाही. मग समीर म्हणतो जा ना, प्रॉब्लेम काय आहे असं विचारतो, आता उशीर नाही का होत आहे तुला, जा जा जा, काही नाही काही नाही, एक दिवस मॅनेज कर. तर सीमा म्हणते आज मी यांच्याशिवाय घड्याळाला ऑफिसला जाते, यांच्यामुळे नाही तुझ्यामुळे सुद्धा. तर अशी ताड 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 करत निघून जाते बरं का प्रेक्षकांना. आता बघा पुढे कसं काय घडतंय ते. प्रेक्षकांना सीमा तिकडनं जाते आणि तेवढ्यात ना अनिकेत आपला आवरून येतो आणि येताना तो काय करतो बघा, तो घड्याळ पण आणतो आणि मग त्याला म्हणजे ऑकवर्ड झाला आहे तो सुद्धा, असं आता समीरसुद्धा ऑकवर्ड झाला आहे बरं का. आणि दोघांशी म्हणजे ऑकवर्डची स्माईल करतात. मग झालं व्यवस्थित ना सगळं असं समीर विचारतो. तर अनिकेत म्हणतो हो thank you. आणि मग म्हणतो सीमा वहिनींचं घड्याळ घ्या असं म्हणून सांगतो, म्हणजे इनडायरेक्टली मी ऐकलं आहे असं त्याला सांगायचं आहे बरं का. तर समीर विचारतो ते आतमध्ये होतं का असं म्हणून, म्हणजे मुद्दा म्हणून, म्हणजे ते घड्याळ म्हणजे प्रॉब्लेम असं काहीतरी तो तुटक तुटक बोलतो आणि अनिकेत बिचारा मान खाली घालून निघून जातो. तर इकडे आई स्वयंपाक करतात, आता स्वीटी येते त्यांच्या बाजूला आणि स्वीटी विचारते आईंना की आई तो कब जाना है? तर आई विचारतात कुठे? तर स्वीटी म्हणतात अरे तुम्ही विसरलात सुद्धा, आपल्याला ते म्हणजे सेमिनारला जायचं आहे ना. तर आई म्हणतात तुझ्या बरं लक्षात आहे गं, ऑफिसवाली मंडळी घरातनं बाहेर पडल्यावर मला सांगायला आलीस ना, खूप मनावर घेतलंयस तू स्वीटी. तर स्वीटी म्हणते हो आई, कसं आहे दिल्लीला मी जॉब करत होते ना, म्हणजे आता आई आपको पता है का, जब हम जॉब करते हैं खुद से पैसे कमाते हैं, थोडी अलग सी फ्रीडम महसूस होती है असं म्हणते ती. कभी कभी मुझे याद आती है वो दिन असं म्हणते. तर आई म्हणतात बरोबर आहे गं, तुम्हाला नोकरी करणाऱ्या मुलींना कोणासमोर पैशासाठी हात पसरायला आवडत नसेल ना. तर आई स्वीटी म्हणते की आई आप मुझे गलत मत समझे, मला असं नाही म्हणायचं की घरी राहून काही काम नसतं किंवा घरी राहून खुश नाही राहता येत. मुझे ये कहना है की जब आपण पैसे कमवतो ना त्याला स्वतःबद्दल असं वेगळाच म्हणजे रिस्पेक्ट वाटतो स्वतःबद्दल असं ती म्हणते. तर आई तिच्याकडे प्रेमाने बघून हसतात, म्हणतात खरं आहे तुझं म्हणणं, नाही म्हणजे जग बदललं आहे आणि बदललेल्या जगात स्वतःबद्दल मान हा वाटलाच पाहिजे. आता तो मान पैशाने येत असेल तर ठीक आहे, का नाही असं म्हणतात आई. तर स्वीटी म्हणते, तो आप चलेंगी ना? तर आई म्हणतात, न जाऊन सांगते कुणाला, ही अशी सून मिळाले ना मला मागे मागे माझ्या मागे मागे भुणभुण करणारी, असं म्हणून दोघे असतात. बरं आधी मला सांग कधी जायचं आहे, मुख्य म्हणजे कुठे जायचं आहे, त्यांनी काही वेळ वगैरे सांगितली आहे का? तर स्वीटी म्हणते, हो आपल्याला सांताक्रूजला जायचं आहे आणि और वो टायमिंग्स है सुबह के 11 से 5 बजे तक, तो आप ही बताइए कब जाना है. तू सांग बाई असं म्हणतात. तर स्वीटी म्हणते, दुपारची जेवणं झाली की आपण जाऊया, आपका खाना होना बहुत इम्पॉर्टंट आहे आई, म्हणजे आपल्याला उशीर झाला ना तरी प्रॉब्लेम नाही. तर स्वीट आता मिताली येते तिकडनं आणि म्हणते, काय कुठे जायचं प्लॅनिंग करताय शॉपिंगला? तर आई म्हणतात, शॉपिंग बघ. तर लगेच स्वीटी म्हणते, नाही मितू दीदी आपको वो शायद पता होगा, वो विराट शाह माहिती आहे का आपल्याला, ते मल्टीलेवल मार्केटिंगवाले, त्यांचा ना सेमिनार आहे आणि आम्ही दोघी जाणार आहोत तिथे असं म्हणून सांगते. मेक लाईफ बेटर म्हणजे MLP, मैंने सुना है खूप म्हणजे इंटरेस्टिंगली बोलतात ते, त्यांची कंपनी म्हणजे लेडीजसाठी घरी बसून पैसे कमवण्याची खूप चांगली ऑपॉर्च्युनिटी आहे. तर मिताली म्हणते, अरे वा, आणि आई तयार झाली तुझ्याबरोबर यायला, तर म्हणजे आई म्हणजे तू पण आता अंत्रप्रनर बनणार की काय असं म्हणून म्हणते लगेच मिताली. तर आई हसतात तिच्याकडे बघून म्हणतात, मी कसली काय बनते, हिचा उत्साह पाहिलास ना तू, स्वीटीकडे बघून म्हणतात, म्हणून जाते मी तिच्याबरोबर झालं. तर आई मिताली म्हणते, नाही नाही पण खरंच जा, आणि तसंही मला माहिती आहे ना या घरात आई मुलीच्या जोडीपेक्षा सासू सुनेची जोडी घट्ट आहे. तर मिताली म्हणते, काय गं मिताली, आई म्हणतात लगेच. आणि आई म्हणतात, असं काय बोलतेस तू, तू येतेस का आमच्याबरोबर? तर मिताली म्हणते, का आता का, म्हणजे मी गाडी काढणार आणि म्हणजे तुम्हाला फ्री राईड मिळेल म्हणून ना. तर लगेच आता की नाही ह्या दोघी बघत राहतात, म्हणतात, मिताली तुझ्या गाडीत आमच्यासाठी पेट्रोल आहे असं आई विचारतात. आणि मग स्वीटी हसते. तर मिताली म्हणते, आई तुझे टॉन्ट्स कळताय मला अगं असं म्हणून हसतात. तर स्वीटी म्हणते, मितू दीदी आई मजाक कर रही है असं म्हणून स्वीटी पण समजावते आणि म्हणते, तू पण तुम्ही याल ना. तर मिताली म्हणते, नाही गं छे, मला ना हे मल्टीलेवल मार्केटिंग वगैरे नाही जमणार आहे आणि मला ना भरपूर काम आहेत, तुम्हीच जा असं म्हणून सांगते. पाण्याची बाटली तिच्या हातात देते, निघून जाते. तर आता सीमा इकडे फोन लावते आणि सीमा कोणाला फोन लावते बघा, सीमा तिच्या आईला फोन लावते, पण तिची आई नेहमीप्रमाणे तिचा पचका करणार आहे, तो कसा ते बघा. आई म्हणतात, हे बघ सीमा पटकन काय ऐक महत्त्वाचं असेल तर बोल, मला अजिबात वेळ नाही आहे. तर सीमा इथे सांगते की आई काय हे, अगं तुला माझ्यासाठी माझ्याकडे बोलायला वेळ नसतो माझ्यासाठी, तर रडू नकोस, काय झालं आहे ते सांग पटकन. तर सीमा म्हणते, अगं तुला सांगितलं ना आमच्या घरात ते मिताली आणि अनिकेत तिचा नवरा राहायला आला आहे, मग गेले का ते असं आई विचारते. तर सीमा म्हणते, एवढं मोठं माझं नशीब. तर आई म्हणतात, मुद्द्याचं काय ते लवकर बोल. अगं तो मितालीचा नवरा नाही का आमच्या बाथरूममध्ये आंघोळ करायला गेला होता, शी असं म्हणून सांगते. कसं वाटतं ते? आणि अनिकेत मागे आहे. तर इकडे सीमा म्हणते, एक परका पुरुष आमच्या बेडरूममध्ये आंघोळ करतोय, कसं वाटतंय ते? तर आई तिकडनं सांगत असतात, परका काय, तुझ्या नंदेचा नवरा आहे ना तो. तर सीमा म्हणते, म्हणजे उद्या ते दोघं आमच्या बेडरूममध्ये राहायला येतील, हळूहळू हे घर बळकावतील आणि तू म्हण ह्याचा नवरा त्याचा नवरा, असं करून. तर सीमाची आई ना हॅलो हॅलो म्हणत आणि त्याने फोन ठेवून देते बरं का. तर आई सीमा म्हणते, छे माझं कोणी ऐकूनच घेत नाही. पण बिचारा अनिकेतला मात्र या सगळ्याचं वाईट वाटते बरं का. तो असा हर्ट झाला आहे ना, खूपच हर्ट झाला आहे, त्याने हे सगळं बोलणं ऐकलं. आता बघू अनिकेत त्याच्यातनं काय मार्ग काढणार आहे ते.
तर प्रेक्षकांनो बघा हा अनिकेत आता परत आतमध्ये आलाय. तर आई एकदम त्याला बघतात आणि म्हणतात, अरे अनिकेत राव, अहो तुम्ही ऑफिसला गेला होतात ना, काही राहिलं आहे का घरी तुमचं? तर अनिकेत म्हणतो, नाही असं राहिलं वगैरे नाही आहे काही, पण म्हणजे मला ना मिताली कुठे आहे असं विचारतो तो. तर आई हाक मारतात, मितू ए मितू. तर मिताली आता काय झालं असं म्हणून सगळ्यांना मितालीच मिळते तक्रारी करायला. तर तोपर्यंत मिताली पण अनिकेतला बघते आणि म्हणते, तू इथे काय करतोयस, तू पोचला नाही आहेस अजून, मगाशी किती चिडलास माझ्यावर की माझ्यामुळे तुला उशीर होतोय, हे काय आहे? तर अनिकेत म्हणतो उशीर झालाच आहे असं म्हणतो बरं का. आणि आईना पण काहीतरी वेगळं वाटतंय, तर खरंच होतं कारण ते असं अनिकेत म्हणतो. तर मिताली म्हणते काय खरं होतं, खरं असतं ना तर तू आत्तापर्यंत ऑफिसला पोचला असतास असं म्हणून चिडून विचार बोलते बरं का मिताली अनिकेतशी. सगळ्याचा खापर तुला माझ्यावरच फोडायचं असतं असं ती म्हणते. आणि प्रेक्षकांनो मिताली म्हणते मला लागतो वेळ सकाळी, माहिती आहे ना तुला असं म्हणून. तर अगं मितू असं म्हणून लगेच आई म्हणते. तर लगेच मिताली म्हणते लगेच तुझ्या जावयाची बाजू घ्यायची काही गरज नाही आहे. तर अगं हो तू पण थोडं समजून घे असं आई सांगतात. तर मितालीला अनिकेत म्हणतो आई असू द्या आता म्हणतो आणि म्हणतो मिताली मला जरा तुझ्याशी थोडंसं बोलायचं आहे. आई आम्ही तुमच्या रूममध्ये जाऊन बोललं तर चालेल का असं अनिकेत म्हणतो. तर आई म्हणतात काय बोलताय तुम्ही? तर लगेच मिताली म्हणताय नाही तर काय आपलीच खोली आहे चल असं म्हणून तर आलो आलो आई असं म्हणून मिताली अनिकेतला घेऊन आता रूममध्ये जाते. पण आईंना मात्र ना काहीतरी चुकलं आहे किंवा काहीतरी झालं आहे असं वाटतंय. तर बघूया आता मिताली आणि अनिकेत काय ठरवत आहेत किंवा कसा मार्ग काढतात या सगळ्या परिस्थितीतून, का वेगळंच काही घडणार आहे. तर प्रेक्षकांनो आता नारडा बिल्डरच्या ऑफिसमध्ये मकरंद जाऊन पोचलाय. दुर्गादेवी म्हणतात एक दिवसाची मुदत दिली आणि आलास तू सुद्धा एक दिवसात. तर मकरंद म्हणतो की हो मी आलो एक दिवसात, कारण मला वेळेची किंमत आहे असं तो सांगतो. स्वतःच्याही आणि इतरांच्याही किंवा दुसऱ्यांच्याही वेळेची किंमत आहे मला. तर दुर्गादेवी म्हणतात I like it. तर मकरंद म्हणतो की सो तुम्ही दिलेला जॉब ऑफरचा मी विचार केलेला आहे असं तो सांगतो. आणि मग दुर्गादेवी म्हणतात आणि तर मकरंद सांगतो आणि मी तो जॉब करायला तयार आहे, ती ऑफर स्वीकारायला तयार आहे. तर that's great असं म्हणून दुर्गादेवी म्हणतात welcome to Narada construction. असं मकरंद हसतो आणि thank you म्हणतो फक्त. आणि मग म्हणतो मग कधी जायचं आहे मी दुबईला असं डायरेक्ट विचारतो बरं का. आता बघू उत्तर काय मिळतंय ते. तर आई काहीतरी आवरावरी करत असतात तोपर्यंत अनिकेत हाक मारतो आई असं म्हणून. आणि मग आई बाबांकडे पण बघतो आणि म्हणतो आम्हाला तुमच्याशी थोडं बोलायचं आहे. तर मिताली एकदम म्हणजे आई म्हणतात हा बोला ना काय गं. तर मिताली म्हणते फक्त याला बोलायचं आहे मला नाही बोलायचं आहे असं मिताली म्हणते. आणि मग आई म्हणतात म्हणजे? तर मिताली म्हणते याला जे काही बोलायचं आहे ते मला पटत नाही आहे पण माझा नाईलाज आहे असं सांगते ती. याचा हट्ट आहे आणि माझा नाईलाज आहे असं तिला म्हणायचं आहे. आता बघूया काय नेमकं आहे ते. तर आई बाबा म्हणतात एक मिनिट एक मिनिट मिताली काय झालं आहे जरा नीट सांगशील का काय झालं आहे ते. तर आता अनिकेत असं बघत असतो. तर मिताली म्हणते मी कशाला तुमच्या जावयाला विचारला की. तर लगेच अनिकेत म्हणतो ॲक्च्युली बाबा काय आहे त्याचं. मग मिताली तोंड फिरवते बरं का. तर अनिकेत म्हणतो मी माझ्या मित्राकडे राहायला जाईन म्हणतोय असं सांगतो. आता बाबांना पण शॉक बसला बरं का हे सगळं ऐकून. आईंना पण एकदम वाईट वाटतंय, म्हणजे असं काय झालं कळत नाही आहे. तर आई विचारतात का असं म्हणून. तर लगेच आता अनिकेत म्हणजे तुम्हाला इथे काही त्रास होतोय का असं विचारतात आई. तर अनिकेत म्हणतो तसं काही नाही आहे, तुम्ही प्लीज असं काही वाटून घेऊ नका.
ॲक्च्युली माझ्या मित्राच्या घरापासून ना माझं ऑफिस पण जवळ आहे आणि कसं आहे असं तो सांगत असतो की म्हणजे अडखळत म्हणजे जाईन, म्हणजे मी त्यांच्या अपार्टमेंटमध्ये राहीन मी शेअरिंगने, असं अनिकेत म्हणतो. आणि मिताली बघा कशी बघते. तर अनिकेत पण असं म्हणतो. तर बाबा म्हणतात मिताली दुसरं काही कारण नाही आहे का नक्की? तर आणि लगेच मिताली म्हणते ते ते त्याचं त्यालाच माहिती. तर अहो पण तुम्ही दोघं असं दोन ठिकाणी राहणार असं आई विचारतात. तर मिताली अनिकेत गप्पच बसलेत. तर आता बघूया मिताली काय म्हणते. मग काय करू आई असं विचारते आणि म्हणते बाबांनी एवढ्या आग्रहाने आम्हाला इथं राहायला बोलवलं आहे, पण बघ ना यालाच राहायचं नाही आहे, याला दुसरीकडे राहायचं आहे, म्हणून मी का म्हणून बाबांचं मन मोडून दुसरीकडे जाऊ असं विचारते बरं का मिताली लगेच. तर बाबा पण गप्पा बसतात. आई म्हणतात हो पण मितू तुम्ही असं वेगवेगळं राहिलं तर चालेल का तुम्हाला असं विचारतात आई. आणि मग अनिकेत तसं म्हणजे गप्पा बसतो, पण मिताली लगेच काय म्हणते हो चालेल, आता काही म्हणजे लाईफमध्ये ॲडजस्टमेंट्स कराव्याच लागतात ना आई असं म्हणते एकदम ती. आणि पुढे काय म्हणते बघा, तर ती म्हणते तुम्हीही केल्या आहेत ना लाईफमध्ये ॲडजस्टमेंट इतक्या, तर आता आणि तुम्ही तो म्हणतोय की विकेंड्सला येत जाईन म्हणून, तर अनिकेत म्हणतो हा म्हणजे तुम्हाला चालेल तर असं येत जाईन मी. तर आई म्हणतात अहो म्हणजे काय बोलायचं आता कळत नाही आहे दोघांना पण. आणि आता ठीक बाबा आई दोघा एकमेकांकडे बघून इशारे करतात. तर बाबा म्हणतात हे घर तुमचंही आहे, तुम्हाला जसं सोयीचं वाटेल तसं तुम्ही ठरवा. मग अनिकेतसुद्धा गप्प बसतो. तर मिताली गप्प ऐकत राहते. बाबा म्हणतात आमचं काहीही म्हणणं नाही आहे, तुम्ही काय असेल ते तुमचं तुम्ही तुमच्या सोयीनं ठरवा असं आता बाबांनी सांगितलं. आईंना पण ते पटले बरं का, आधी त्यांना पटत नाही पण त्या समजून घेतात. तर अनिकेतनं आपली स्वतःची तरी सुटका आता करून घेतली, तिथनं त्याचा सेल्फ रिस्पेक्ट त्यानं जपलाय. तर प्रेक्षकांनो मकरंदच्या त्या प्रश्नावरती दुर्गादेवी म्हणतात एवढी घाई काय आहे बच्चा, आधी कंपनी तर या तर खरं, मग जायचं गोष्टी करूया असं म्हणतात. आणि मग मकरंदना शॉक होऊन ऐकत बसतो आणि म्हणतो नाही नाही एक मिनिट, तुम्ही मला म्हणाला होतात की, तर दुर्गादेवी म्हणतात तुम्ही म्हटलं होतं ते खरं होतं, पण प्रत्येक जॉबमध्ये ना एक प्रोबेशन पिरियड असतो, तो पूर्ण झाला की मग पुढच्या गोष्टी करायच्या. तर आणि आता मकरंद म्हणतो ठीक आहे असं म्हणून, पण हा प्रोबेशन पिरियड किती महिन्यांचा असेल किंवा किती असेल? तर लगेच yes I know I know, Makarand किल्लेदारला प्रत्येक गोष्ट क्लिअर लागते असं दुर्गादेवी म्हणतात. आणि मकरंद त्याच्याकडे बघून हसतो बरं का. तर दुर्गादेवी म्हणतात सांगते मी तुला, हा प्रोबेशन पिरियड हा 6 महिन्यांचा असेल असं सांगितल्यानंतर मकरंदचे डोळे आता मोठे झालेत बरं का, म्हणजे 6 महिने अजून त्याला इथे राहायचं आहे. तर 6 महिने तू इथे काम कर, कंपनीची नीट ओळख करून घे जी काही असेल ती, तोवर आमचे दुबईचे प्रोडक्ट सुरू होतील जे काही असतील ते, आणि मग त्याच्यानंतर आफ्टर 6 मंथ्स तू म्हणजे दुबईमध्ये असशील असं आता दुर्गादेवी सांगतात. As a head of Middle East and UAE return of Narda Constructions असं सांगतात. ओके असं म्हणतात बरं का. आणि त्यांच्या डोळ्यात चमक बघा कशी आहे. तर मकरंद म्हणतो ओके ठीक आहे असं म्हणतो, परफेक्टली ओके, कारण प्रोबेशन पिरियड असतोच. तर आता त्याच्यानंतर दोघं हात मिळवणी करतात म्हणजे दुर्गादेवी स्वतः हात पुढे करतात बरं का मकरंदच्या पुढे. मकरंदसुद्धा लगेच हात मिळवणी करतो त्याच्याशी. Welcome to Narda construction असं दुर्गादेवी सांगतात. चला, दुर्गादेवीचा एक प्लॅन तरी सक्सेसफुल झाला आहे. आता मकरंदच्या डोक्यावर बंदूक ठेवून अजून कसले प्लॅन्स करतायत ते बघत राहणं इंटरेस्टिंग ठरणार आहे. तर इकडे आई बाबा बोलतायत आता, म्हणतात बाबांकडे बघून, अहो मी काय म्हणते, हे अनिकेतराव अचानक त्यांच्या मित्रांकडे राहायला निघून गेले, एकदा बोलायला हवं का त्यांच्याशी आपण? तर बाबा म्हणतात बोलून काय करणार आहेस, त्यांचा निर्णय झाला आहे असं म्हणतात बरं का. तर आई पण हूं असं म्हणतात, ते तर आहेच, आणि पण ते असे अचानक गेले तर माझ्या मनाला बरं वाटत नाही आहे हो, असं का गेले असतील ते असं आपलं घर सोडून, असं आईच्या मनात प्रश्न पडला आहे. त्यांना इथे काही खटकत असेल का? तर बाबा म्हणतात विचारलंस ना तू, काही म्हणाले का ते तुला? नाही ना, मग डोक्यातून काढून टाक असं म्हणतात बाबा सरळ. सगळ्या जगाच्या चिंता स्वतःच्या डोक्यावर घ्यायची सवयच झाली आहे तुला असं म्हणतात. आई म्हणतात अहो तसं नाही हो, पण त्यांची इथे गैरसोय झाली ना, ही गोष्ट माझ्या मनाला खटकते हो, तर याआधी असं कधी झालं नव्हतं. तर बाबा म्हणतात आता सगळं बदललं आहे शुभा, आता सगळं बदललं आहे. आपल्या मुलांना जर आपल्या असण्याची गैरसोय होऊ शकते तर ते जावई तर फारशी लांबची गोष्ट आहे का असं म्हणतात ते. एका घरात एकमेकांना सांभाळून एकमेकांच्या एकरूपतेने राहायचे दिवस आता इतिहास जमा झाले गं शुभा असं म्हणून ते सत्य परिस्थिती सांगतात. तर आई म्हणतात अहो काहीतरी काय बोलताय. तर बाबा म्हणतात हो आता प्रत्येकजण स्वतंत्र आहे, ज्याचे त्याचे निर्णय घ्यायला जो तो स्वतंत्र आहे आणि ते त्यांनीच घ्यावेत हे उत्तम असं म्हणतात. तर आईसुद्धा बरं बघत असतात. तर बाबा म्हणतात आपण कोणाच्याही सुद्धा मध्ये पडायचं नाही. तर आई पण एकदम विचार करतात त्या गोष्टीवर, एका अर्थी तुम्ही बोलताय ते बरोबरच आहे असं म्हणतात बरं का आई. आणि आता बाबांकडे बघत राहतात. तर प्रेक्षकांनो तुम्हाला काय वाटतं, अनिकेतचा निर्णय बरोबर आहे का? तर उद्याच्या भागामध्ये या सगळ्यात तुम्हाला काय मिळतं, तुमचा काय फायदा आहे असं आई विचारतात त्या बिझनेसमॅनला. तर स्वीटी विचारते आईना मग आपण करूया का हा बिझनेस? तर सीमा इकडे सांगते कुठे काय कसं वागावं हे तुम्हा लोकांना कळतच नाही असं म्हणून, आणि तुम्ही इथे बसून मोठमोठ्याने गाणी काय म्हणताय वगैरे असं चाललंय. प्रेक्षकांनो काय होईल नेमकं, म्हणजे काय झालं असेल बघूया आता उद्याच्या भागात नेमकं काय काय घडणार आहे ते. तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण मिताली एक नवीन इन्व्हेस्टमेंट प्लॅन करते आणि सीमासुद्धा त्याच्यात इन्व्हेस्ट करायची ठरवते. आता बघू जादा पैशाच्या आमिषाने यांचा नेमका घोळ काहीतरी होतोय का नवीनच काहीतरी आपल्याला बघायला मिळणार आहे. तर सीमा का चिडले ते पण कळेल. तुम्ही बघत राहा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.